Happy birthday.
Hello, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता माझी मैत्रीण आलेली होती, तर आता पुन्हा एक बर्थडे सेलिब्रेशन. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
तिसरा.
तिसरा बर्थडे का?
तिसरा बर्थडे. इकडे बाई, इथं ना आपण केक कापू ना, हा?
दिसते 3 वर्षाची का?
बर्थडे.
नाही, संध्याकाळपर्यंत 6 वर्षाची.
संध्याकाळपर्यंत 6 वर्षाची. चला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
तू राहिली.
Happy birthday dear Priyanka. Happy birthday to you.
तुझं, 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 तुझं. आता तुम्ही तिकडे जा.
नाही, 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 नाही.
हार्ट तोडली. नको बाई, आज friendship day. Happy friendship day.
ते नाही, दातानेच खाल्लं ते.
या.
हो, जा ना साडू.
फोटो पण काढा स्वीट. कुठे जायचं? इकडे बाई, माझ्याकडं. आपण असा फोटो काढू.
हॅलो?
चला आता नम्रताने मला गिफ्ट दिले, आपण बघूया काय आहे. आणि छान मस्त बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. बाळा नको ना, पडून जाशील ना. कॅडबरी दे पहिले इकडं.
कॅडबरी फ्रेंडशिप डे बद्दल आहे.
हा का? फ्रेंडशिप डेचं पण भेटलं आणि बर्थडेचं पण आहे. माझ्या सईला दाखवू नका आता. हा? खोलू का?
म्हणजे तिला सांग कसं उघडायचं. तिला असं फोटो उचलतो.
काय? नाही, तिकडे उघडून घेतली. नाही बाळा, असं नाही काय. ती माझी, ती तुमच्या दोघांची पण.
धर गं, आराधना तुला. दोघांनी पण घेऊ ना.
किती काय?
घड्या.
हा, द्या ना रे, थांब. बाबा, एवढे कष्ट कधी घेतले? अ? एवढे कष्टाचं फळ कधी घेतलं? इथून आहे का भैया? असं आहे का? छान, मस्त मस्त. नम्रताने एवढे कष्ट घेतले माझ्यासाठी, ते बघून आनंद झाला.
2 वाजेपर्यंत
हा का? हे पण ओपन करू. कसं आहे? असंच आहे ना? बापरे, काहीतरी लिहिलंय मी, ते निवांत वाचेल आता एकांतात. Happy birthday my beautiful, काय, इम्प्रेसिबल बेस्ट फ्रेंड.
आणि हे मी नंतर वाचून तुम्हाला दाखवेल. आणि आमचे दोघींचे फोटो छान बनवले. Namrata, thank you so much. नम्रताने खूपच कष्ट घेतले दोन दोन पोरं सांभाळून. हा ना, एक छोटी आहे, एक डुगू आहे. एवढा टाइम काढला माझ्यासाठी. याच्यात पण आहे का? नाही नाही, असं काही स्टिकर आहे. हा का? देणार आहे तुला मी घे आपल्या डब्यातली सगळी संपून घे, मी तुला ही पण देणार आहे. हिला काही सांगा होतं हिचे पप्पा.
तिला करा. नाही, तिला करा.
छान मस्त तिने हाताने बनवून माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे.
तिला ती कॅडबरी लागते किटकॅट.
खूप छान आहे आणि खूप छान वाटलं मला पण. Thank you Namrata.
काढ दे तिला.
घे. फोडू नको, बेस्ट खूप खाल्लंय बरं का.
डुगू कुठं गेला?
हा काय एक
चला एक फोटो काढा आता आमचा. Thank you.
तर नम्रता माझी बेस्ट फ्रेंड, तर ती दरवर्षी ना म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी येत असते आणि मीही तिकडे जात असते तिच्या घरी तिच्या बड्डेला. आणि आमची सगळे खूप ती प्रत्येक बड्डेला काही ना काही गिफ्ट देत असते आणि तिने स्वतःच्या हाताने बनवलेलं ग्रीटिंग कार्ड. आणि कसं लहान मुलं असले की घरामध्ये घरातलं कामं असतात आणि एवढा टाईम नसतो दोन्ही मुलांना सांभाळून. तिने रात्रीचे 2 वाजेपर्यंत जागी राहून माझ्यासाठी <laughs> बनवलं आणि खूप छान वाटलं. तर मी पण तिला असं ग्रीटिंग बनवून दिलेलं होतं, पण ते लग्नाच्या आधी. तर त्यानंतर मग त्यांचा नाश्ता केक वगैरे दिला आणि चहा वगैरे झाल्यानंतर ते पण घरी गेले. आणि नंतर आम्ही गेलो होतो तर पूजेसाठी, तर तो व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल. आणि मग मम्मीकडे आले मी. तर आता सायंकाळचे 5 साडेपाच वाजलेले होते आणि आता मग मम्मीला गाडी ओवाळते, तर चाकांवरती पाणी टाकलं, त्यानंतर गाडी ओवाळून घेतली. तर वाऱ्याने ती वर राहत नाही, त्यामुळे कापूर लावलेला होता. आणि आता आपली सई, मी, सईचे पप्पा उभे होतो. आणि आजचा छान मस्त खूप मस्त दिवस गेला आजचा, खूप छान आणि एकदम आनंदात. आणि दिवस कसा गेला कळलं पण नाही, पूर्ण दिवस असा एकदम बिझी, काही ना काही घरी पण येत होते. तर सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. उद्याही खूप छान मस्त व्हिडिओ असणार आहे पूजेचा. आणि त्यानंतर मग वहिनींनी पण गाडी ओवाळली, माझ्या काकी नानी आहे त्यांनी पण ओवाळली. तर असं सगळ्यांनी गाडीचं औक्षण केलं. त्यानंतर मग सगळ्यांना पेढे वगैरे पण दिले आणि हा हार पण घातलेलं होतं. तर जिथं पूजा होती ना, तर मग तिथून मम्मीने हार पण आणलेलं होतं आणि आता मला पण ओवाळून घेतलं. तर असं माझं हे बड्डे गिफ्ट आजच्या दिवशी. तर मला घ्यायची होती ना गाडी, तर बड्डेच्याच दिवशी घ्यायची होती आणि आजच्या दिवशी मी घेऊन आले. आणि हे बघा, तर आता बहिणी पण गाडीचं औक्षण करताय. तर आज माझी लक्ष्मी घरी आली. तर आपल्या गाड्या वगैरे आपल्या लक्ष्मीच असतात. आणि माझ्याशी त्या बोलत होत्या की म्हणजे त्या मला बड्डे विश पण करत होत्या. आमच्या शेजारच्या नानी आहे त्या बोलत होत्या, मी त्यांच्याशी बोलत होते. आणि इकडे आता बहिणींनी मला पण ओवाळून घेतलं.
तर आता माझी सायंकाळची पूजा पण झाली आणि टीव्हीवरती पण आपले स्वामींचे गाणे चालू होते. तर मम्मीच्या घरी आल्यानंतर मी देवपूजा केली आणि आता वहिनी सौरभ भाऊ पण येणार होते आणि मम्मी पण येणार होती, पण त्यांची पोथी चालू होती, नाहीतर पोथी वाचल्यानंतर येणार होते. आणि आता वहिनी सौरभ भाऊ आले होते. सौरभ भाऊ मम्मीला घ्यायला गेला होता आता आणि भरपूर फुगे वगैरे फुगून ठेवले होते यांनी. तर असं छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे बड्डेचं ना, त्यासाठी मस्त असं डेकोरेशन करता येतं. तर इकडे मिस्टर, वहिनी, सौरभ भाऊ, दीदी, सई, आपली सई पण होते. मस्त सगळ्यांनी मिळून माझ्या बड्डेसाठी ना मस्त अशी तयारी केली आणि खूप छान मस्त बड्डे सेलिब्रेशन झालं. आणि आम्ही जेवणासाठी म्हटलो बाहेरच, कारण आज पूर्ण दिवस आणि एकदम असा काही ना काही काही ना काही खूपच असं धावपळीत आणि असं थकल्यासारखं झालेलं होतं. मग म्हटले घरामध्ये करण्यापेक्षा मस्त बाहेरच जाऊ.
चला आता तुम्ही मला साडीवरती बघताय, तर ही साडी ना मला मामीने नेसवलेली होती. तर मस्त अशी आपली व्हायरल साडी आहे, आपल्या कलेक्शनमध्ये पण आहे ही साडी आणि खूप छान दिसते ना घातल्यानंतर. तर हे काय बघा बटन. आणि इकडे वहिनी, सौरभ भाऊ, मिस्टर, सई, दीदी सगळ्यांनी मिळून छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, पण त्यापूर्वी आम्ही बाहेर जेवायला जाणार आहे, कारण दिवसभर आम्ही सगळे काही सगळे थकलोय. आणि मम्मी त्यांची पण सत्यनारायणची पूजा होती मंदिरामध्ये, त्यांचाही प्रसाद करणं वगैरे घरामध्ये काही ना काही चालूच असतं आणि त्यामुळे आम्ही थकलोय. तर म्हटलं चला बाहेर जेवायला जाऊ, त्यानंतर मग घरी येऊन बर्थडे सेलिब्रेशन करू. आणि यामध्ये त्यांचे गिफ्ट आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे काय आहे. आणि कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या मावशींनी ताईंनी कमेंट केले, तर खरंच सगळ्यांचे thank you, thank you so much सगळ्यांना, एवढं तुम्ही मला आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या. अजून रिप्लाय नाही दिलेला मी, तर व्हिडिओ जाईपर्यंत रिप्लाय होऊन जाते ना. आज वेळच नव्हता त्यामुळे मग रिप्लाय पण करायला वेळ भेटला नाही. आणि सगळ्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आणि मस्त असं खूप छान मस्त असं डेकोरेशन केलेले आहे, मस्त वाटतंय. हे सगळे काही वहिनींच्या चॉईसने फुगे वगैरे आणले त्यांनी, कुठून तरी शोधून वगैरे काढलं. मग मिस्टर, भाऊ सगळ्यांनी मिळून छान मस्त केलेलं आहे. चला आता व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर मस्त असं बर्थडे सेलिब्रेशनसाठी डेकोरेशन वगैरे झालं, सगळेजण रेडी झाले आणि आता आम्ही निघालो आहे तर सिन्नरमध्येच पंचवटी या हॉटेलमध्ये जेवणासाठी. तर सगळेच खरंच खूप थकलेले होते आज, पूर्ण दिवस सगळ्यांचं एकदम बिझी. आणि तरी तेच मग सिन्नरमध्ये आम्ही म्हटलं चला आता बाहेरच जेवण करायला जाऊ. आणि तर माझ्या बहिणींना पण मिस्टर घ्यायला गेले होते, सौरभ भाऊ साक्षी बहिणी पण केक घ्यायला गेले होते, ते पण आले. आणि मग आमचं ना म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन आहे ना जेवण वगैरे झाल्यानंतरच मग होतं, कारण बर्थडे सेलिब्रेशन आम्ही नंतर केलं जेवण वगैरे झाल्यानंतर. हे बघा माझ्या बहिणी पण आल्या होत्या आणि सई त्यांच्यापाशीच बसते, तिला मी पाहिजे नसते पण तिला तिच्या मावश्या पाहिजे असतात. ह्या सगळ्या तुम्हाला हाय करताय. आणि मग आम्ही ऑर्डर वगैरे ते काय भाज्या वगैरे घ्यायच्या आहे ते बघत होतो. आणि त्यानंतर पहिले खाकरा वगैरे मसाला पापड ऑर्डर केला आणि सगळ्यांनी आवडीने मस्त खाकरा वगैरे खाल्ला. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे. तर छान मस्त इकडे आई आणि मम्मी ते मावशी, लहानी मावशीला पण बोलवून घेतलं, आरुष पण आला. आणि इकडे माझ्या बहिणी इकडे बसलेल्या आहे, भरपूर गर्दी असते.
टोपला आलाय टोपला.
ना तोडून द्या.
मसाला पापड.
तर जेवण झाल्यानंतर आहे ना, इकडे लहानी मावशी ना गाडी बघत होती, तिने बघितलेली नव्हती, तर तिने गाडीसोबत फोटो पण काढले. त्यानंतर मग आम्ही सगळे काही घरी आलो. तर आता मस्त असं केक कटिंग होणार, सगळ्यांना आईस्क्रीम पण घेऊन गेलो. मामा मामी पण केक घेऊन आलेले होते. आणि इकडे आता सगळी काही तयारी झालेली होती, पहिले ऑप्शन वगैरे करू. आणि मामींदे बघत होत्या. तर आणि इकडे आपल्या सई अंशूचं मस्त असं आहे ना बलूनसोबत खेळण्याचं चालू होतं आणि मामांचं बोलत होता मामा मिस्टरांसोबत. तर इकडे छान मस्त असं वहिनीने आणि सौरभ भाऊने ना केक आणलेला होता ना, तर चॉकलेट ट्रफलचा खूप मस्त होता. तर दरवेळेस मी ज्या त्यांकडे ऑर्डर करते ना, तिकडे त्यांनी ऑर्डर म्हणजे बनवायला दिलेला होता आणि खरंच खूप छान सगळ्यांना आवडला, एकदम छान अशी टेस्ट होती केकची. तर हे बघा खूप मस्त होता आणि मामाने पण आणलेले होता, दोन्ही पण केक इकडे ठेवले आणि मग आपलं बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात झाली. तर पहिले आईंनी ओवाळून घेतलं. तर आणि तुम्हाला माझी जी वेअर केलेली साडी आहे ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सेलिब्रेशन पण खूप छान झालं. सगळे फॅमिलीला खरंच खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद की एवढं छान दिवस आजचा माझा एकदम स्पेशल एकदम छान गेला आणि खूप भारी वाटलं मला बड्डेच्या दिवशी. सगळ्यांनी माझ्यासाठी खूप तयारी केली होती आणि मिस्टर तर दिवसभर काही ना काही त्यांचं चालूच होतं, अजिबात त्यांना आराम नव्हता. आणि रात्रीचं पण सेलिब्रेशन खूप मस्त झालं. सकाळी पण आपली बाईक आपल्याला स्कूटी भेटली आणि त्यानंतर दिवसभर काही ना काही चालूच होतं माझं. तर घरी पण पाहुणे येत होते, तर सगळं काही शूट मला घेता नाही आलं, कारण बाहेर होते ना मी, तर फोन पण चार्जिंग नसायचा. घरी आल्यानंतर मग चार्जिंग वगैरे लावायचा, त्यामुळे जास्त शूट पण नाही घेता आलं. तर आईने ओवाळलं, मम्मीने ओवाळलं, त्यानंतर मावशीने त्यांनी पण ओवाळून घेतलं. तर त्यानंतर माझा फोन पण स्विच ऑफ झालेला होता, वहिनींनी पण ओवाळलं.
चला.
Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you. हे फोड नाही, फोड फोड. पटकन फोड आहे, पटकन पटकन फोड.
या बाजूने ना खाली.
तर पप्पांचा पण व्हिडिओ कॉल चालूच होता. तर पप्पा जेव्हा मी गाडी घ्यायला गेले ना तेव्हा पण पप्पांना व्हिडिओ कॉल होता त्यांचा चालू, तर तेव्हा पण ते आमच्यासोबतच होते. आत्ता पण सेलिब्रेशनच्या वेळेस त्यांना व्हिडिओ कॉल केलेला होता आणि खरंच खूप जास्त मिस करत होते मी त्यांना. तर म्हणजे काही असो तर खूप आठवण येते. आणि आज मी गाडी घेतली, माझा बड्डे होता, तर खरंच असं खूप मला आतून खूप भरून आलेलं होतं. पण चला, तर आता ते येणार आहे आणि कधी येणार आहे काय तुम्हाला मी सांगेलच नंतर. तर चला मग इकडे बहिणींनी सौरभ भाऊनी पण फोटो वगैरे काढले, तर दोघांनी मिळून खूप मस्त असं आहे ना गिफ्ट दिलेले आहे. तर आता तुम्हाला दाखवेलच मी. तर त्यांचं हे बघा गिफ्ट. तर पहिले आम्ही फोटोशूट केलं आणि सगळ्यांचे फोटो वगैरे काढून झाले. आणि हे बघा, तर आता काय आहे बऱ्याच ताईंना <laughs> कळालं पण असेल. तर चला आपण
तिच्या साड्या तिला दिल्या वाटतं.
नाही हो मामा.
ते लबाड कुठले कुठले.
नाही नाही नाही, दुकानातून घेतली. तिने ते पाहिलं, ती कागद भारी आणला पाहिजे.
हा ना, वहिनीची
सोन्याची वस्तू होती का साडी होती तेच कळत नाही मला.
मामानी नाही साडीला.
साडी साडी.
साडी आहे म्हणजे तुझं तुला चिटकवलंय.
हा. मस्त असं छान असं साडी गिफ्ट केली आहे
साडी छान आहे ग. म्हटलं होतं ना साडी आहे.
आणि कलर पण माझ्या आवडीचाच आहे. कुठून घेतले?
फोड ना तू.
भारी आहे साडी.
फोड ना, तू पिन लाव, मी जरी
केवढ्याची साडी ती?
आवर ना.
छान मस्त अशी डिझायनर साडी गिफ्ट केली आहे.
तू लाव, तू लाव, तू लाव.
मस्त आहे भाऊ, thank you.
अशी पिन धर, अशी Pin धर, अशी पिन धर.
खूप छान.
थोडा आवर.
तर बहिणीने, सौरभ भाऊने पण मस्त अशी साडी गिफ्ट केली आणि जो मी सकाळी ड्रेस वेअर केलेला होता ना, ते मिस्टरांचं गिफ्ट होतं आणि मम्मीने पण आहे ना गिफ्ट दिलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मग मिस्टर सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलेले होते. तर जेवण झाल्यानंतर आम्ही तिथनंच आईस्क्रीम घेऊन आलो आणि मग आता सगळ्यांची आमची सगळ्यांची मस्त आईस्क्रीम पार्टी. तर त्यानंतर मग केक वगैरे पण खाल्ला, कारण उद्या होता उपवास सोमवार आणि आता वेळ पण झालेला होता, म्हणजे 11 वाजत आलेले होते. मग सगळ्यांना आमची सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी झाली. मामा नाही म्हणत होते, कारण ते बोलत होते खूप जेवण झालेलं आहे, तरी पण मग मी त्यांना म्हटले घ्या खाऊन असं, मग त्यांना पण दिला. त्यानंतर सगळ्यांनी केक वगैरे पण खाल्ला आणि आम्ही सगळे एकत्र आलो की मग आमच्या सगळ्यांच्या गप्पा आणि सगळ्यांना साडी वगैरे खूप जास्त आवडली. तर तुम्हाला आता बाकीचे मम्मीचं गिफ्ट आणि ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि रात म्हणजे वेळ पण झालेला होता ना. तर सगळे गेल्यानंतर मी थोडंसं आवरावर केली आणि लगेच झोपले, कारण आज अजिबात तसा आरामच नव्हता त्यामुळे. आणि आपली ब्लाऊज पण हे ह्या साडीवरचं खूप छान मस्त असं स्टिच केलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवेल. मस्त असं खूप स्लीव्ज पण खूप मस्त शिवलेले आहे. आणि इकडे माझ्या बहिणी त्या पण बसल्या, आमच्या सगळ्यांच्या त्या गप्पा चालू होत्या. त्यानंतर थोडंसं फोटोशूट वगैरे पण केलं. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.